हॅलो, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात सर्व? मस्त ना? आणि मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आहे रविवार आणि आता दुपारचा टायमिंग आहे. सकाळपासून तर काही व्हिडिओ शूट नाही केला, आमची घरचीच कामे आणि याच्यामध्येच गेला वेळ, कारण जेव्हा ते घरी असतात तर त्यांच्यासोबत थोडाफार टाईम स्पेंड करावा लागतो. मेन म्हणजे थोडंसं एक्स्ट्रा कामं पडतात असं म्हणायला तरी हरकत नाही, कारण दररोज कसं ते टिफिन घेतात आणि जातात निघून, नंतर काही त्यांचं नसतं, नंतर मग टिया आणि मीच असतो. पण आज ते असल्यामुळे मग थोडंसं त्यांचं लेट उठणं, मग परत त्यांचा नाश्ता, जेवण या सगळ्या गोष्टीमध्ये वेळ जातो. तर आता दुपारचे 3:30 वाजलेत आणि बऱ्याच दिवसांपासून विचार चालला होता की काहीतरी गोड बनवायचं आहे घरी. लाडू पण बनवायचे आहेत बेसनाचे, नंतर आता संक्रांत आली की नंतर तिळाची चिक्की पण बनवायची आहे. असं काही काही डोक्यात चालू असतंच आणि घरामध्ये पण काही ना काही खायला लागतंच, वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळे पदार्थ. स्पेशली टी असल्यामुळे तर मग तिला पण काही ना काही लागत असतं, तर ठेवावं लागतं घरात. तर आता मग सध्या काही नाही, इतके दिवस कसं मम्मीने आणलेले बुंदीचे लाडू वगैरे होते गोड पण आणि चिवडा होता, तर त्यामुळे मग काही एवढं बनवण्यात नाही आलं. पण आता ते संपलेत लाडू आणि मग सगळ्यांनाच काही ना काही खायची इच्छा होती असं संध्याकाळी वगैरे चलत चलत किंवा काही करत असतील तर त्यासाठी मग आज काहीतरी बनवायचा प्लॅन चालू आहे. तर म्हटलं चला आज मी बनवणार आहे शेंगदाण्याची चिक्की. प्रदीपचं थोडंसं काम आहे ऑफिसचं, ते काम करतायत आणि आमची टिया बेबी टेंटमध्ये झोपलेली आहे. तर हे बघा, झोपली टेंटमध्ये. आणि टेंट आणला आहे, त्याचा पण व्हिडिओ मी लवकर शेअर करेन. त्याचं एडिटिंग बाकी आहे अजून, त्यामुळे तो ठेवला आहे. तर एडिटिंग झालं की मी लगेच तो पण शेअर करेल. तो पण व्हिडिओ स्किप न करता तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा, म्हणजे तुम्हाला पण आयडिया येईल की तुम्ही पण घेऊ शकता. आणि लहान मुलांसाठी छान आहे, म्हणजे खेळायला घरातल्या घरात वेगळं, त्यांना पण थोडीशी वेगळी आयडिया येते की कसं काय असतं घर म्हणजे असं तसं, बाकीच्या गोष्टी छोट्या मोठ्या सगळ्याच कळतात. तर चला चिक्की बनवायची. मी काही सामान वगैरे काढून नाही घेतले कोणतंच, काढायचे जास्त काही सामान लागत नाही. शेंगदाण्याची चिक्की बनवणार आहे मी, कारण तिळाची तर म्हटलं नंतर बनवायची असतेच. म्हणजे आता संक्रांत आली, संक्रांतीला मग मी तिळाची चिक्की बनवणार आहे किंवा तिळाचे लाडू, 2-3 असे आयटम करायचं चालू आहे माझा विचार. दोन म्हणजे चिक्की आणि लाडू बनवेल, पण आज मी फक्त शेंगदाण्याची चिक्कीच बनवणार आहे. तर चला पहिल्यांदा शेंगदाणे नीट करून घेऊया, गूळ पण साईडला काढून ठेवते आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर इथे मी घेतानाच शेंगदाणे मोजून घेतलेत आणि त्याच्यावरचं जे कवर आहे, साल आहे, तर ते सगळे काढायचे आहेत. तर चिक्कीमध्ये ते साल काढून प्लस शेंगदाण्याचे 2 भाग करावे लागतात. तर हाताने मी अशा प्रकारे चोळून घेत आहे, कारण तसं चोळलं कीच लवकर होतात, दुसरे काही करायची गरज पडत नाही. तर हे बघा अशा प्रकारे मी थोडे चोळले तर एवढं त्याचं निघून गेलेली आहे साल आणि बाकीची शिल्लक आहे अजून. तर आता ही पण सगळी काढून घ्यायची आहे.
त्याचं वरचं साल काढून झालं की नंतर ते मग असं फटकून बाजूला काढायचे. तर मग घरामध्ये कचरा नको म्हणून मग मी इथे बाल्कनीतच येऊन बसले. समोर एक पेपर टाकला आहे आणि ताटाच्या साह्याने मी त्याचं जे कवर आहे ते फटकून घेत आहे. तर सगळ्यांना माहीत असेल की सूप काय असतं, तर सूप पण आहे माझ्याकडे, पण ते खालच्या साईडला ठेवलेले आणि खूप जास्त काही शेंगदाणे नाही आहेत, त्यामुळे म्हटलं ताटाच्या साह्याने होऊन जाईल म्हणून मग मी अशा प्रकारेच करत आहे. आणि बघा हाताच्या साह्याने चोळून घेत आहे. तर अशा प्रकारे मी याची सगळी सालं आता काढून घेते पटपट बसून इथे. 70 ते 80% साल काढून झालं होतं माझं. आणि काही असे शेंगदाणे असतात की त्यांना किती पण म्हणजे हे केलं तरी ते पटकन साल निघत नाही. तर असे एक दोन शेंगदाणे होते, तर त्यांचं पण मी तसं हाताच्या साहाय्याने करत होते, म्हणजे एक एक शेंगदाणा घेऊन करत होते. आणि शेंगदाणे मी आधीच भाजून घेतले होते. तर सगळ्यात आधी आपल्याला शेंगदाणे भाजूनच या गोष्टी करायच्या असतात. तर शेंगदाणे भाजलेले होते त्यामुळे मला पटकन म्हणजे करायला सोपं गेलं. तर जेव्हा पण मी सामान आणते तर शेंगदाणे भाजून ठेवणे, पोहे निवडून ठेवणे, या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी करत असते. म्हणजे आपल्याला कधी कोणता पदार्थ बनवायचा झाला तर घाई होत नाही आणि आपलं थोडंसं काम वेळेत होतं. तर आता सगळे शेंगदाण्याचे साल काढून झालेत आणि काही थोडेसे राहिलेत, तर ते असेच मी एक दोन एक दोन हाताने करत आहे, कारण ते लवकर निघत नव्हते. मे बी ते भाजताना थोडे व्यवस्थित भाजले गेले नसतील असं म्हणू शकता. तर त्यानंतर मग मी इथे गूळ पण ज्या वाटीने मी घेतलं होतं तर त्याच वाटीने मी गूळ पण मोजून घेत आहे. सगळ्यात आधी मी इथे चाकूच्या साहाय्याने असा गूळ बारीक करून घेतला आहे आणि बारीक करूनच ते मोजायला सोपं पडतं, तर त्यामुळे मी अशा प्रकारे करत आहे. आणि सालं काढून झाल्यानंतर शेंगदाणेसुद्धा मी परत एकदा मोजले. तर मी शेंगदाणे जे आहेत ते 4 वाटी घेतले, तर हे खूप छोटं माप आहे त्यामुळे मग मी 4 घेतलेत. आणि गूळ जे आहे तर 3 वाटी घ्यायचा, तर थोडासा इथे कमी पडला, मग मी दुसरा गूळ काढला आणि तो यामध्ये घातला आहे. तर बघा 3 वाटी गूळ झालेला आहे. म्हणजे 4 वाटी जर शेंगदाणे घेतले तर 3 वाटी गूळ असं प्रमाण मी घेतलेलं आहे. तर आता मी कढई गॅसवरती गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे. तूप हे ऑप्शनल आहे, घालायचं असेल तर घालू शकता किंवा नाही, आपल्या आपल्या मनावर आहे, पण मी तूप थोडंसं घालत असते. तर इथे बघा मी आता अशा प्रकारे इथं शेंगदाणे सगळे काढून घेतलेले आहेत व्यवस्थित त्याची सालं, आणि असे पांढरे शेंगदाणे आपल्याला ठेवायचे आहेत. तर त्यानंतर मी तूप विरघळल्यानंतर लगेच मी इथे 3 वाटी गूळ घातलेला आहे. जसं की तुम्हाला मगाशी मी मोजमाप करून गूळ घेतला होता तोच मी इथे सगळा गूळ घातला आहे, पण व्हिडिओ शूट करताना विसरले मी, म्हणजे व्हिडिओ शूट नाही झाला त्यामुळे आता डायरेक्टली सांगते. आणि त्यामध्ये 2 चमचे पाणी घातलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे पूर्ण विरघळू द्यायचं आहे गूळ सगळा आणि कंटिन्युअसली हलवत राहायचे. गॅसची फ्लेम इथे मी कमीच ठेवलेली आहे, सगळ्यात कमी. आणि अशा प्रकारे आता पूर्ण हलवत राहिलं की बघा याला थोडे थोडे बबल्स येतात, थोडासा फेस पण येतो. तर अशा प्रकारे आपल्याला कंटिन्युअसली हलवत राहायचे.
तर 10 ते 15 मिनटासाठी हलवत राहायचे जोपर्यंत आपली चाचणी कडक होत नाही तोपर्यंत. आणि चाचणी जी आहे तर ती चांगली एकदम कडक चाचणी येऊ द्यायची, तर तेव्हाच आपली चिक्की एकदम कडक आणि मस्त होते. तर माझ्याकडून एक चूक झाली, ती मी तुम्हाला पुढे कळणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर अशा प्रकारे आता पूर्ण मी गूळ विरघळत आहे तोपर्यंत मी आता गॅसची फ्लेम जी आहे ती लोच ठेवलेली आहे आणि कंटिन्युअसली हलवत आहे, जेणेकरून आपला जो गूळ आहे तो खालच्या साईडला करपला जाऊ नये. तर आता 10 मिनिट झालेली आहेत आणि आता आपल्याला एकदा चेक करायचे की आपली चाचणी कडक झाली आहे की नाही त्यासाठी. तर अशी पण बघा तार पटपट सुटते, म्हणजे एवढी कडक चाचणी झाली नाही आहे. आणि एक अजून मेन चांगला सगळ्यात ऑप्शन म्हटलं तर हा आहे, पाणी घ्यायचं एका वाटीमध्ये आणि त्यामध्ये अशी तार टाकून बघायची. तर बघा हे जर एकदम कडक लागत असेल आपल्याला गूळ तर आपली चाचणी जी आहे ती कडक झाली आहे. पण हा थोडासा मऊसूर होता, अजून एक 5 मिनिट मी ठेवायला पाहिजे होतं, पण मी ठेवलेलं नाही आहे. तर तुम्ही 15 मिनिटे ठेवायचं आणि किती वेळ जरी ठेवलं ना तरी पण एकदा चाचणी चेक करायची, जसं की सांगितले त्याप्रमाणे. आपला पहिला जो गूळ असतो आणि आत्ताचा गूळ यामध्ये डिफरन्स पण दिसतो, तर तो म्हणजे थोडासा कलर पण चेंज होतो, पहिल्यापेक्षा डार्क होतो. तर आता मी यामध्ये सगळे जे शेंगदाणे आहेत तर ते यामध्ये घालून घेतलेत आणि शेंगदाणे आणि गूळ अशा प्रकारे मी मिक्स करून घेत आहे. तर सगळं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, मिक्स झाल्याशिवाय खाली काढायचं नाही. आणि आता गॅसची फ्लेमसुद्धा मी बंद केलेली आहे. तर आता हे सगळं मिश्रण मिक्स झालं आहे. तर आता या मिश्रणाची आपल्याला चिक्की पाडून घ्यायची, तर त्यासाठी मी इथे पोळपाट घेतला आहे. तुम्ही ताट पण घेऊ शकता आणि किंवा दुसरं काही पण घेऊ शकता, असं गोल किंवा चौकोनी मोठ्या आकाराचं घ्यायचं. आणि यावरती मी आता तूप लावून घेतले, तर पोळपाट आणि बेलन या दोन्हीला पण चांगलं तूप लावून घेतले, जेणेकरून ते इकडे तिकडे चिटकू नये म्हणून. आणि आता कढईतले जे सगळं मिश्रण होतं गूळ आणि शेंगदाण्याचं, तर ते या पोळपाटावर काढून घेतलेलं आहे. तर ह्याला गरम असतं त्यामुळे लगेच हात नाही लावायचा, कारण चटका बसतो. मी एकदा मागे लावला होता, खूप जोरात चटका बसतो. आणि तर आता सगळं मी मिश्रण यावरती टाकलं आहे आणि आता बेलनच्या साहाय्याने मी लाटून घेत आहे. जसं आपण पोळी लाटतो सेम तसंच मी एक पोळी लाटून घेतलेली आहे. आणि पूर्ण लाटून झाल्यानंतर याचे आपल्याला काप करायचे आहेत, म्हणजे चिक्की बनवायची आहे. तर जे चाकू किंवा ज्याच्या साहाय्याने तुम्ही चिक्की बनवणार आहेत तर त्यालासुद्धा तूप लावून घ्यायचं, जेणेकरून त्यालासुद्धा चिटकणार नाही. तर बघा इथे थोडंसं बेलनला तूप कमी लागलं त्यामुळे मग तिथे ते चिटकलं गेलं. आणि आता अशा प्रकारे मी याचे सगळे काप करून घेते. तर काप करताना चांगलं तूप लावून घेतले मी आधी सगळ्यात आणि त्यानंतर आता काप करून घेते. तर हळूवारपणेच करत आहे, कारण खूप जास्त केलं ना तर ते शेंगदाण्याचे जे दोन भाग आहेत मध्ये मध्ये येतात, त्यामुळे मग मी अशा प्रकारे करत आहे.
कारण शेंगदाणा डायरेक्टली दोन भागाने कट होऊ शकतो. असं करून मी आता सगळे याचे काप करून घेते. तर चौकोनी मी काप करत आहे आणि सगळे काप करून झाले की मी एक 5 मिनिटासाठी परत अजून इथे असंच ठेवलेलं आहे. तर थोडंसं थंड होऊ द्यायचं हे पूर्ण. थंड झाल्यानंतर मग अशा प्रकारे चिक्की पाडून घ्यायची. पण माझा असा प्रॉब्लेम झाला की चाचणी जी आहे ती तेवढी कडक नाही झाली, त्यामुळे बघा असं जे गूळ आहे तर ते ओढला जातो आहे आणि फिनिशिंग म्हणता म्हणता येईल तर फिनिशिंग तेवढी येत नाही आहे, त्यामुळे असं ओढलं जातं, एवढी व्यवस्थित चिक्की पडत नाही आहे, म्हणजे त्याचे कट होत नाही आहेत काप. तर अशा प्रकारे झालेलं आहे. आता पुढे जे काही झाले ते मी तुमच्यासोबत शेअर करेल. म्हणजे अजून एक 5 मिनिट ठेवायला पाहिजे होतं. आणि नंतर आता मी बऱ्याच वेळानंतर पाहिलं ना तर अजून एक 10 मिनिट मग मी नंतर तसंच ठेवलं. काही ह्याचे काप कट करून घेतले आणि काही तसेच ठेवले, तर ते एकदम चांगले मस्त कडक झालेत. म्हणजे अजून हे पण एक 5 मिनिट ठेवायला पाहिजे होतं.
तर जसं की तुम्ही पाहिले, चिक्की म्हणजे एवढी कडक नाही झाली आहे जशी विकत मिळते तशी. या आधी बनवलेल्या त्या झालेल्या कडक, पण ह्याचं काय झालं, अती घाई संकटात नेई तर म्हणतात तसंच काहीतरी झालं की इतकी चिक्की खायची इच्छा झाली होती, म्हणजे काय ना काय काहीतरी अशी गोड खायची इच्छा झाली होती कालपासून एकतर, पण बनवण्यात काही आलं नाही. आणि आज मग फायनली ठरवून बनवलं पटकन, पण इतकी घाई झाली होती खायची की पूर्ण मी काय म्हणतात ते हे चाचणी जी असते तर ती नाही येऊ दिली. म्हणजे अजून एक 5 मिनिट ठेवायला पाहिजे होतं, जेणेकरून एकदम छान कडक झाली असती आणि अशी पटपट तुटली असती. तर ती पटपट तुटत नाही, असं तार ओढतीये त्याची, कारण तेच चाचणी कडक नाही झाली आहे म्हणून. थोडंसं अजून 5 मिनिट ठेवायला पाहिजे होतं. 5 मिनिट ठेवल्यानंतर जर टाकलं असतं तर झालं असतं. कारण मी जेव्हा वाटीमध्ये चेक केलं ना तेव्हा पण थोडंसं मऊ होतं, एकदम कडक गुळा पाहिजे असतो तो. जसं की आपण आता कुठल्या पण बाहेरच्या चिक्की वगैरे जेव्हा खातो तेव्हा असं खाताना जसं आपल्याला असं कडक लागतं दाताला, तसं तुटल्या जातं ते असं हे करून, तर तसं व्हायला पाहिजे. पण तसं काय झालं नव्हतं, थोडंसं मऊ होतं, पण म्हटलं होऊन जाईल. आणि म्हणलं पटकन झाले तर पटकन खायला येईल. पण मी खाल्लेत तरी आणखीन 2-3, प्रदीपला पण दिले, ते काम करत करत त्यांचं चालू आहे तिकडे. मनूला पण दिले आमच्या. आणि टिया झोपली, अजून काही टिया उठलेली नाही आहे. म्हटलं ती असं पण उठायच्या आधीच मग पटकन बनवावी म्हणून एवढं सगळं केलं. पण झालं, जाऊ द्या, चला, होत असते बडी बडी शहरों में छोटी छोटी बातें होती है आणि होत असतात. तर शेवटी गृहिणी आणि रोज स्वयंपाक काय ना काय करत असतात, त्यामुळे होत असतं कधी कधी, एवढं काही नाही. म्हणजे खाण्यासाठी पण चांगली आहे, टेस्ट चांगली आहे, काही इश्यू नाही आहे. फक्त फिनिशिंग नाही म्हणता येणार, म्हणजे फिनिशिंग नाही झाली तेवढी, कारण तेच असं तार ओढले जाते. कारण चिक्की जी असते व्यवस्थित असे कट होते ना, तर हे कडक नसल्यामुळे ते पटकन तिथेच त्याचा तुकडा नाही पडते, असं थोडं एकमेकांना ते ओढले जाते, एवढाच फरक आहे. आणि आज म्हणजे आता कसं सगळ्यांनाच की असं कुठलं पण पाहून जसं खावं वाटतं ना, तर तशातला भाग नाही आहे. पण खायला खाणार ते आणि सगळेजण संपून टाकणार. मग परत अजून एकदा बनवणार होते, पण नको म्हटलं, ही आहे ह्याच्यामध्ये पण भरपूर झाल्या चिक्की.
तर ही संपल्यानंतर आता ही 3-4 दिवस जाईल किंवा आठवडा जाईल, जसं कोणी खाईल त्यानुसार. तर मग जर लवकर संपली तर परत बनवता येईल म्हटलं, किंवा नाही संपली तर मग परत नंतर मी तिळाची बनवणार आहेच, तर तेव्हा बनवता येईल. तर तुमच्याकडून पण असं कधी होतं का नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि माझा पण प्लॅन फसला तर हा असा एवढाच झाला आहे, म्हणजे ते फसलं नाही आहे तसं तर, पण एक मनाला वाटतं की थोडंफार अजून, अरे अजून थोडंसं थांबलं असतं तर एक बेटर झालं असतं. कुठल्या पण गोष्टीला आपलं असं वाटतं, पण ही काही एवढी खूप मोठी गोष्ट नाही आहे. त्यामुळे म्हटलं चला ते पण तुमच्यासोबत सांगावं की जे आहे ते, की अरे माझ्याकडून असं झालं म्हणून आज काय हरकत नाही, होत असतं असं कधी कधी. आणि हा जो गुळ आहे हा मम्मीनेच दिला होता मला तिकडून, म्हणजे चिक्कीसाठीच एकदम असं पातळ वेगळाच होता थोडासा तो, तर त्याचं बनवली आहे. माझ्याकडे अजून एक दुसरा गुळ आहे, तर मी त्याचं नंतर आता जेव्हा तिळाची बनवेल ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेच, तर तेव्हा तुम्हाला दाखवेन ते पण. आणि म्हटलं चला आता बाकीचं तर काही घेत नाही, हेच तुमच्यासोबत शेअर करते. हाच एवढा मोठा झाला आहे आणि दुसऱ्या काही गोष्टी शेअर करणार होते पण त्या नाही शेअर करत. नंतर परत अजून दुसरा व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर हजर राहीन, तेव्हा त्या व्हिडिओमध्ये मी शेअर करेन. तर हा व्हिडिओ मग मी आता इथेच एंड करते. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुमचं काय ओपिनियन आहे याच्याबद्दल. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया अजून छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.